भाजीला काही नसेल तर आपण भरलेल्या गोळ्याची आमटी आज बघणार आहोत. जे राजस्थानमध्ये असते बघा गट्टेची आमटी, तीच त्याच प्रकारे पण माझी आजी भरलेले गोळ्याची आमटी करायची. मी इथं बेसन पीठ चाळून घेतले, त्याच्यात मी अगोदरच ताटात खाली मीठ टाकलेले, थोडीशी चवीपुरतं मी तिखट घालते, हळद घालते आणि एकदम हलकं पीठ असतं बेसन पीठ म्हणून त्याला थोडं थोडंच पाणी टाकून चांगलं मळायचं आहे आपल्याला. घट्ट गोळा करायचा, जास्त कडकच ठेवायचा, कारण बेसन पीठ जास्त पाणी ऑब्झर्व करून घेत नाही. तर आपल्याला चांगलं हाताला चिटकलेलं असतं ते सोडवत सोडवत मस्त घट्टसर गोळा बनवायचा. आणि मग नंतर घट्ट बनल्यानंतर त्याला पाण्याचा हात लावत लावत चांगलं चुरायचं आहे, असा सॉफ्ट डो बनवायचा आहे. थोडंसं त्रास देतं पण काही हरकत नाही. तुम्हाला जर तसं सुटत नसेल तर पिठाचा हात घेऊन, कोरड्या पिठाचा हात घेऊन आपल्या हाताला चोळून ते पीठ काढायचं. पाणी लावायचं नाही जास्त, तेलाची पण गरज नाही, मी कुठं तेल वापरलं नाही. बस असं हे करून 5-1 मिनटं झाकून ठेवायचं आणि तोपर्यंत आपण त्याच्यामधलं सारण बनवूया. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. मी इथं खोबरं खीस घेतलेला आहे, त्याच्यात हळद टाकली, माझ्या घरचा काळा मसाला आहे ते अर्धाच चमचा टाकला, जास्त तिखट बनवायचं नाही आहे आतलं सारण आपल्याला. मी घरकुलचा मटण मसाला थोडासा टाकला आहे. नंतर मी लसूण ठेचून त्याच्यामध्ये घातला आहे, मीठ टाकलं आहे, थोडंसंच मीठ टाकायचं, जास्त मीठ टाकायचं नाही, खारट होतं. नंतर ते आपण जे पीठ मळलेलं आहे त्याच्या अशा पेढे बनवायचेत आपल्याला छोटे छोटे, जसं आपण मोदकाचे बनवतो तसे. असे सगळे समान आकारावर तोडून घ्यायचे, गोळे बनवून घ्यायचे त्याचे पेढे. नंतर ते मधलं सारण चांगलं मिक्स करायचं, कारण लसण घातलं आहे आपण, ते लसण सगळ्या ह्याच्यात मिक्स झाला पाहिजे. आणि ते एक पारी बनवून, मोदकासारखीच पारी बनवून त्याच्यामध्ये असं भरायचं आणि बस ते लगेच तिथच्या तिथंच बंद करायचं, कारण ते कणिक नाही, ते लवकर तुटतं, त्याला जास्त लांबत नसतं ते कणकीसारखं. मग लगेचच तिथंच तोंड बंद करून ठेवायचं त्याला बस. अशा सगळ्या गोळ्या तुम्ही बनवून घ्या. आतमध्ये स्टफिंग तुम्हाला कोणता मसाला घालायचा असेल तर तो तुम्ही तुमच्या तुमच्या हिशोबानं घालू शकता. अशा सगळ्या गोल वाट्या बनवून घ्या आणि असं सगळे बंद करून गोळ्या बनवून घ्या. नंतर भाजीसाठी फोडणीसाठी खोबरं, लसण, हळद, सुहाण्याचा मटण मसाला आणि काळं तिखट आणि मी बेसन पीठ 2 चमचे घालते, कारण आपल्याला कांदा टोमॅटोची पेस्ट बनवायचा कंटाळा आलेला असेल तर ही सोप्या पद्धतीत माझी भाजी आहे. इथे तेलात मी जिरं टाकले, पाणी एका साईडला मी गरम करायला ठेवलं आहे. नंतर लगेचच खोबरं टाकलं आहे तेलामध्ये, त्याला थोडंसं हलवून घेतलं आहे. आणि नंतर या स्टेजला मी आता जे आपण 2 चमचे बेसन पीठ घेतलेलं आहे ते टाकणार आहे. ते थोडंसं लाल होईपर्यंत आपल्याला सगळं परतायचं आहे.
जास्त पण बेसन पीठ टाकू नका, कारण खूपच घट्टसर भाजी होणार नंतर. जर तुम्हाला पेस्ट बनवायचा कंटाळा आला असेल तर तुम्ही इझिली घरात बेसन पीठ तर असतंच किंवा डाळ असते वाटाण्याची, ती बारीक करून घेऊन तुम्ही टाकू शकता. नंतर सगळे मसाले टाकायचेत आपल्याला, जे मी अगोदरच काढून ठेवलेले. आणि जे आपण तिकडं पाणी गरम करत ठेवलं आहे, जे उकळतं पाणी आहे ते आपल्याला टाकायचं आहे त्याच्यामध्ये आणि हलवून घ्यायचं आहे मस्त असं. आणि त्याच्यामध्ये आपल्याला मीठ घालायचं आहे नंतर. आणि मीठ घालायचं, चवीपुरतं घाला. तुम्हाला जेवढी भाजी बनवायची त्यानुसार तुम्ही मिठाचा वापर करा. पाहिजे तर तुम्ही हातावर घेऊन थोडंसं टेस्ट करून बघू शकता मीठ कमी जास्त ते. आणि उकळी आली की ह्या गोळ्या ज्या आपण बनवलेल्या आहेत, कोणत्याही आकाराच्या तुम्ही गोळ्या बनवू शकता, त्या फक्त पाण्यामध्ये सोडायच्या आहेत आपल्याला, म्हणजेच त्या भाजीमध्ये गरम उकळत्या पाण्यामध्ये उकळी आल्याशिवाय सोडू नका. आता ती गोळी आपण टाकतो तर ती एकदम खाली जाते. जेव्हा ती शिजते की नाही, उकळी आली का ती वर येते पळून. आणि आपण त्याला एकदम सॉफ्ट केले चुरून त्या पिठाला, त्याच्यामुळे ते मस्त लगेचच शिजतं, त्याला काहीच वेळ लागत नाही. 2 ते 3 मिनटात भाजी शिजते. आणि हे मस्त टमफुगून हे अशी झालेली आहे गोळी. छान लागते भाकरीसोबत, भाजीसोबत, भातासोबत.